हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? माय मॉम्स किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणी, आज ना आपण ही तयार बुंदी 1 किलोची आहे, तर याचा पाक कसा करायचा अगदी सोप्या पद्धतीने हा मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर याच्यासाठी बघा साहित्य आपल्याला 1 किलोचं हा बुंदीचं मोतीचूर बुंदीचं पॅकेट आहे. तर याला 1 किलो साखर घ्यायची आहे. तुम्हाला जर याच्यापेक्षा पण हे अचूक प्रमाण आहे, जर याच्यापेक्षा जर गोड पाहिजे असेल तर तुम्ही 1.25 किलो साखर वापरू शकताय. तर चला तर आपण आता पाक करूया. तर बघा आता आपण पाक तयार करूया याचा अगदी सोप्या पद्धतीने दाखवते मी तुम्हाला. आणि आपल्याला वेलची पूड लागणार आहे. हे 10-12 पाक वेलचीच्या पाकळ्या होत्या त्याच्या मी पूड करून घेतल्या अशी. आता बघा यात साखर घालून घ्यायची आहे आणि साखर आपली पूर्ण बुडेपर्यंत आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे यात. बोलियो. आता बघा आपली साखर बुडेल इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे. आता आपल्याला छानपैकी याचा एक तारी पाक करून घेऊया. तर बघा आता आपल्याला साखर विरघळेपर्यंत ना गॅस मोठा ठेवायचा आहे आणि नंतर पूर्ण साखर विरघळली की मग गॅस पूर्ण बारीक करायचा आहे आणि मग एक तारी पाक आपल्याला करून घ्यायचा आहे, नाहीतर पुढे जाण्याची शक्यता असते. आता बघा यात आपण कलर घालूया थोडासा, म्हणजे छानपैकी आपल्याला कलर छान येतो ह्याला. बघा आपला पाक व्हायला लागला. आता मी गॅस पूर्ण बारीक केलाय. आता आपण तार चेक करायची त्याची, अशी तार व्यवस्थित अशी एक तार यायला पाहिजे. तर बघा आता आपला असा तार यायला पाहिजे, अजून नाही, अजून थोडा वेळ आहे. बघा तुम्ही बघू शकता आता तार आपली यायला लागल्या. मग अशी पूर्ण तार यायला पाहिजे, अशी अशी थोडीशी मोठी तार आली की झालं.
बघा आलाय आता आपला पाक. आता यात आपण घालूया. आणि जर तुम्हाला जर वाटत असेल की जर असं करताना जर तुमचा पाक जर पुढे गेलाय तर काय करायचं, तर आपण काय करायचं, थोडंसं गरम पाणी करायचं आहे आणि त्याचा पूर्ण त्याच्यावर शिपका मारायचा आहे असं आणि हलवून घ्यायचा आहे पाक आणि झाकून ठेवायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे. असं केलं ना तुम्ही व्यवस्थित होतोय तुमचा पाक. चला तर आता ह्यात आपण घालून घेऊया. आता थोडासा लिंबाचा रस पण घालायचा, म्हणजे साखर आपली वर दिसणार नाही. आता घालून घेऊया. आता बघा आपला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि छानपैकी याला प्रॉपर असं पूर्ण आतपर्यंत जायसाठी असं खालीवर करून व्यवस्थित त्याला करून घ्यायचं आहे आणि मग झाकून ठेवायचं आहे थोडा वेळ, एक 20-25 मिनटं. आणि मग तयार आहे आपले मस्त मोतीचूर बुंदीचे लाडू. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही काजू मगजचे बी वगैरे पण लावू शकता. मी याला बेदाणे लावणार आहे, थोडीशी बेदाणे आणि वेलची पूड आता आपल्याला लास्टमध्ये घालायचे बघा, म्हणजे त्याचा वास छानपैकी लाडूच्या मध्ये येईल. आता मस्त आपली अशी छानपैकी त्याला 20 मिनटे आता ठेवून देऊया बाजूला. आणि मी तुम्हाला लाडू वळायच्या वेळेला दाखवते आणि अगदी सोप्या पद्धतीने दाखवलं मी तुम्हाला. असेच तुम्ही अजून रेसिपी बघणार असशीला तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. आणि मी अशाच आता मस्त मस्त दिवाळीचे पदार्थ सगळे दाखवणार आहे तुम्हाला. थोडीशी लेट दाखवणार आहे पण आत्ता दिवाळीचे पदार्थ दाखवणार आहे मी तुम्हाला. तर आपण थोड्या वेळानं भेटूया थंड झाल्यावर लाडू वळायच्या वेळेला. चला तर मग. तर मैत्रिणींनो, तुमचा जर पाक जर कच्चा राहिला असेल आणि लाडू खराब होतील असं तुम्हाला शक्यता वाटत असेल तर काय करायचं, गॅसवर ठेवायचं ते पातेलं वळायच्या अगोदर असं, आणि थोडंसं त्याला वर खाली करून हलवून घ्यायचं आहे थोडा वेळपर्यंत, 5 मिनटापर्यंत. आणि मग झाकण लावून ठेवून द्यायचं, म्हणजे तुमचे व्यवस्थित होतात, म्हणजे तुमचे लाडू म्हणजे कच्चा राहणार नाही तो पाक आणि व्यवस्थित होतात. ही टिप्स माझ्या मम्मीची आणि आजीची आहे, म्हणजे माझी आजी तशी करायची, त्यामुळे हे तुम्हाला मी सांगितलं. तर बघा मंडळी, आपला अर्धा तास झालेला आहे आणि आता किती छान फुलून वर आलेली आहे आपली बुंदी आणि लाडू वळायचं तयार झाले आहे वळण्यासाठी. आणि आता आपण याच्यात ना थोडंसं एक चमचाभर, छोटा चमचा तूप घालूया, म्हणजे आपल्याला ना लाडू खाताना ते तुपात लाडू आपण तळून केल्यात, फ्राय करून बुंदी पडल्या असं वाटेल. तर चला तर मग आता आपण मस्तपैकी याचे लाडू वळूयात. चला दाखवते मी तुम्हाला.
बघा किती छान वळण्यासाठी तयार आहेत आपले आणि जास्तीचं वगैरे काही झालेलं नाही आहे आणि पाक असा कच्चा पण नाही झाला आणि खूप असं गिर पण झालं नाही, व्यवस्थित झाले अगदी छानपैकी. आता मम्मी याचे लाडू वळणार आहे. तर बघा बेदाणा लावून घ्यायचा आहे असं. तुमच्याकडे जर काजू असतील तर तुम्ही काजू पण लावा. आता मस्त आपले लाडू छानपैकी झालेत बघा, किती मस्त झालेत. आहा हा, बघूनच तोंडाला पाणी सुटलं माझ्या. बघा अशा प्रकारे आपल्याला सगळे लाडू वळून घ्यायचेत आता मस्त एकदम. तुमच्याकडे मगज बी असतील तर मगज बी लावा, काजू असतील तर काजू लावा. तर बघा आता अशा प्रकारे आपण सगळे लाडू मी आणि मम्मी करून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो. ओके, तर बघा मंडळी आपले मस्त लाडू असे तयार आहेत. तुम्ही बघू शकताय केवढे झालेत. आणि अशाच पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, म्हणजे तुम्हाला मस्त अशा नवीन नवीन दिवाळीच्या रेसिपीज बघायला मिळतील. आणि शेअर करा माझा व्हिडिओ फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत. परत भेटूया अशा मस्त मस्त नवीन रेसिपीमध्ये. Okay, thank you so much.